सध्या आपल्या महाराष्ट्रात कोल्हापूरजवळील विशालगडावर अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. विशालगडावर दगडफेक आणि घरांची तोडफोड झाल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे सध्या हा चर्चेचा विषय बनला आहे. याच पार्श्वभूमीवर विशालगडावरचा इतिहास काय आहे, विशालगडावर जो दर्गा आहे तो नेमका कोणाचा आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर चला मग सुरू करूयात. विशालगड हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येस शहात्तर किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. सह्याद्री डोंगररांगा आणि कोकण यांच्या सीमेवर तसेच आंबाघाट आणि अणुस्कुरा घाट यांना वेगळ्या करणाऱ्या डोंगरांवर किल्ले विशालगड उभा आहे. इसवी सन अकराशे नव्वदच्या सुमारास दुसरा राजा भोज याने आपली राजधानी कोल्हापूरहून पन्हाळ्यावर हलवली. त्यानंतर त्याने घाटमार्गाचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले बांधले. त्यापैकी काशीगिला हा एक किल्ला होता. काशीगिला, भोजगड, खालीगिला, खेळणा उर्फ विशालगड. नंतर हा किल्ला यादवांच्या हाती गेला. यादवांचा अस्त झाल्यावर दक्षिणेत बहिमनीची सत्ता उदयास आली. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये बहमानी सेनापती मलिक उतुजरा किल्ले घेण्यासाठी कोकणात उतरला. त्याने शिर्क्यांचा प्रचितीगड ताब्यात घेतला व शिर्क्यांना धर्मांतराची अट घातली. पण शिर्क्यांनी मलिक उतुजराला उलट अट घातली की प्रथम माझा शत्रू खेळण्या किल्ल्याचा शंकरराव मोरे याला प्रथम मुसलमान करा, नंतर मी मुसलमान होऊन सुलतानाची चाकरी करेन. एवढे सांगून शिर्के थांबले नाहीत, तर त्यांनी खेळणा किल्ल्यापर्यंतची वाट दाखवण्याचे वचन दिले. या आमिषाला भुललेल्या मलिकने शिर्क्यांच्या सल्ल्याप्रमाणे जाण्याचे ठरवल्यावर प्रारंभीच काही दक्षिण व हबशी सैनिकांना पहाडात जंगलात शिरण्याचे नाकारले. उरलेल्या फौजेला घेऊन मलिक सह्याद्रीच्या अंतर्गत शिरला. वचन दिल्याप्रमाणे शिर्क्यांनी पहिले दोन दिवस रुंद व चांगल्या वाटेने सैन्याला नेले. तिसऱ्या दिवशी मात्र शिर्क्यांनी त्यांना घनदाट अरण्यातनं नेले. मैदानी मुलखात आयुष्य गेलेल्या मुस्लिम सैनिकांची सह्याद्रीच्या वाटांनी दिमछाक केली. या लोळागोळा घातलेल्या सैन्याला शिर्क्यांनी अशा ठिकाणी आणले की जेथे त्यांनी बाजूनी उत्तुंग डोंगर व चौथ्या बाजूस खाडी होती. तिथून पुढे जाण्यास मार्ग नव्हता व परत फिरण्यासाठी पुन्हा ती खडतर परतीची वाट कापण्याचे सैन्याच्या अंगात त्राण नव्हते. त्यातच मालिक उतुजरा आजारी पडून त्यास खूपच रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे त्याला सैन्याला हुकूमही देता येईना. अशा परिस्थितीत सैन्य दमून भागून झोपले असताना शिर्क्यांनी खेळण्याच्या मोऱ्यांशी संधान बांधले व मलिकच्या सैन्यावर अचानक छापा घातला. त्यावेळी झालेल्या कत्तलीत मलिक उतुरजासह सर्व लोक मारले गेले. या प्रसंगाचे फरिस्ताने केलेले तपशिलावर वर्णन मुळातच वाचायला हवे. चौदाशे एकोणसत्तर साली बहमनी सुलतानाने बकबरीने त्याचा सेनापती मलिक रेहान याला खेळणा किल्ला घेण्यासाठी पाठवले. सहा वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला घेता आला नाही. सातव्या प्रयत्नात नवव्या महिन्याच्या निकाऱ्या प्रयत्नाने त्याला हा किल्ला घेता आला. या मलिक रेहानच्या नावाचा दर्गा या किल्ल्यावर आहे, ज्याच्यावरून आज महाराष्ट्रामध्ये वाद पेटला आहे. त्यातील फारसी शिलालेखात वरील उल्लेख आढळतो.
यानंतर जवळजवळ पावणे दोनशे वर्ष हा किल्ला बहमानी आदिलशाही या मुस्लिम सत्तांकडे होता. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा घेतला. त्याच वेळेस खेळणा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव विशालगड असे ठेवले. तीन मार्च सोळाशे साठला सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला. त्याचवेळी जसवंतराव दळवी व शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे विशालगडाला वेढा घालून बसले होते. पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडून विशालगडाकडे जाताना महाराजांना हा वेढा फोडून काढावा लागला. महाराज विशालगडावर सुखरूप पोहोचले. त्याआधी पावनखिंडीत तीनशे निवडक मावळ्यांसह बाजीप्रभूंनी सिद्दीचे सैन्य रोखून धरले. आपल्या प्राणांची आहुती दिली. शिवरायांनी विशालगडाच्या मजबूतीकरणासाठी पाच हजार होन खर्च केल्याचा उल्लेख आढळतो. संभाजी महाराजांनी विशालगडावर अनेक नवीन बांधकामे केली. सोळाशे शहाऐंशीमध्ये शिर्क्यांचे बंड मोडून काढण्यासाठी संभाजी महाराजांना कवी कलशांना पाठविले, परंतु पराभूत होऊन त्यांनी विशालगडाचा आसरा घेतला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये संभाजी महाराज विशालगडाकडून रायगडाकडे जाताना संगमेश्वर येथे तुळापुरी पकडले गेले व त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर राजाराम महाराजांच्या काळात विशालगड मराठ्यांच्या हालचालींचे प्रमुख केंद्र होता. चंद्रपंत अमात्यांनी विशालगडास आपले मुख्य ठिकाण केल्यामुळे त्यास राजधानीचा दर्जा प्राप्त झाला. सतराशे एक साली राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची तृतीय पत्नी अंबिकाबाई विशालगडावर सती गेल्या. डिसेंबर सतराशे एक मध्ये औरंगजेब स्वतः मोठ्या फौजेनिशी विशालगड घेण्यासाठी आला. पण विशालगडाचे किल्लेदार परशुराम पंतप्रतिनिधी यांनी तब्बल सहा महिने किल्ला लढवून सहा जून सतराशे दोन रोजी अभयदान व स्वराज्य कार्यासाठी दोन लाख रुपये घेऊन किल्ल्याचा ताबा औरंगजेबाला दिला. त्यांनी विशालगडाचे नाव बदलून सरवतना असे ठेवले. विशालगड जिंकून पन्हाळ्याला परत जाताना औरंगजेबाच्या सैन्याला सह्याद्रीशी झुंजवले. तब्बल सदतीस दिवसांनी पन्हाळ्याला पोचेपर्यंत मुघल सैन्याचे अपरिमित हाल व नुकसान झाले. त्याचे वर्णन मुघल इतिहासकारांनी लिहिलेले आहेत. इसवी सन सतराशे सात मध्ये ताराराणींनी विशालगड पुन्हा जिंकून घेतला. पुढे विशालगड करवीरांच्या ताब्यात गेला. त्यांनी तो पंतप्रतिनिधींना दिला. अठराशे चव्वेचाळीस साली इंग्रजांनी विशालगड जिंकून त्यावरील बांधकामे पाडून टाकली. विशालगडाची उभारणी इसवी सन एक हजार अठ्ठावन्नमध्ये शिलाहाचा राजा मानसिंग यांनी केली.